आपल्याकडे त्यावेळी गुगल आणि ह्या सगळ्या गोष्टी इतक्या ॲक्टिव्ह नव्हत्या, इंटरनेट नव्हतं की हे कसं करायचं, कुठे करायचं याबद्दल क्लूलेस होतो मी.
हं. हं.
पण म्युझिकची आवड होती, तर ती कधी सोडली नाही.
हं.
मला म्युझिक कुठेही मला तू माईक देशील तिथे मी सुरू व्हायचो गाणं गायला.
हं. वॉव!
मला माहिती नाही किती मी सुरात गायचो किंवा काय करायचो, मला माहिती नव्हतं की आपण काहीतरी शिक्षण घ्यायला पाहिजे किंवा कुठे मिळेल हे शिक्षण. आणि घरच्यांना तरी याबद्दल काही आयडिया नव्हती, कधी कोणी फॅमिली बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये नव्हतं, फक्त लिस्नर होते खूप छान.
हं. हं, हं, हं. हं.
घरी रेडिओ कंटिन्यू सुरू असायचा, रेडिओ मिरची त्यावेळी नवीन आलेलं, बरेच रेडिओ चॅनल्स आलेले, तर ते कंटिन्यू ऐकायचो आणि ते एक म्युझिकची आवड होतीच.
हं, हं. हं. हं.
Channel V, M T V, music videos इतके बघायचो की क्रेज होतं म्युझिक व्हिडिओजबद्दल, तर असं कधीतरी करू असं वाटायचं. नंतर कालांतराने यूट्यूबसारखा प्लॅटफॉर्म आला आणि दोन हजार अकराला कोलावरी डी नावाचं गाणं खूप व्हायरल हिट झालं.
हं. राइट. धनुष.
धनुष, हां धनुष पण आपल्याला त्यावेळी एकदम पॉप्युलॅरिटी झाली की हा कोण आहे काय. इवन अनिरुद्ध, हे लोक त्यावेळी लक्षात आले, बघितले, गाणं बघितलं. सुरुवातीला गाणं काही एवढं समजलं नाही काय, पण सगळीकडे एकदम क्रेज होता त्या गाण्याचा.
हं.
परत परत ऐकलं, मग आवडायला लागलं, इतकं भारी झालं. आणि त्या गोष्टीवरून आणखी एक गोष्ट मला समजली की यूट्यूब खूप खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे.
हं.